गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे।
गोविंद राधे राधे गोपाल राधे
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 राधे राधे गोविंद गोविंद राधे
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे।
बोले वृंदावन बिहारी लाल की जय. ययातीला दोन मुलं झाली, पुरुरवा आणि यदू. यदुकुळामध्ये भगवान श्रीकृष्णाचं प्राकट्य सांगितलं. मथुरेमध्ये वृष्णिवंश असे या यदुकुळाला म्हणतायत. बघा, वृष्णिवंशामध्ये यदूनंतर आहुक नावाचा राजा झाला. त्याला उग्रसेन आणि देवक अशी दोन मुलं झाली. सर्वात मोठे उग्रसेनाला नऊ मुलं झाली, देवकाला मुलगा नव्हता. नऊ मुलांमध्ये सर्वात मोठे कंस होते उग्रसेनाला. त्यानंतर देवकाला सात मुली झाल्या. देवक राजाला सात मुलींमध्ये सर्वात मोठी देवकी होती बघा. आणि देवकी करता योग्य वर मिळत नव्हता, त्यामुळे देवकीचं आणि कंसाचं अतिशय प्रेम होतं. अतिशय प्रेम कंस देवकीवर करत होता. त्याचप्रमाणे कुरुवंशामधल्या इकडे देवकीचा आणि वसुदेवाचा विवाह कंसाने निश्चित केला, कारण वसुदेव कंसाचे मित्र होते. देवकीच्या आधी कुरुवंशामधल्या अकरा कन्यांचं लग्न वसुदेवाबरोबर झालं होतं. त्यानंतर वृष्णीवंशामध्ये देवमिळ राजा आहे. देवमिळ राजाला सुरके आणि सुरसेन असे दोन मुलं आहेत. त्यापैकी सुरसेनाला दहा मुलं झालेत आणि सर्वात मोठे वसुदेव आहेत. म्हणजे वसुदेव वृष्णीवंशामधले आहेत. तेव्हा अशी ही वृष्णीवंशाची वंशावली सांगितली. शुकदेवजी महाराज वर्णन करतायत. दशमस्कंदाच्या ज्या लीला आहेत त्या निरोध लीला आहेत बघा. दुसऱ्या स्कंदाच्या शेवटी आपण भागवताचे दहा लक्षणं ऐकलेत. सर्ग, विसर्ग, वृत्ती, मन्वंतर, विषाणुकथा, मुक्ती आणि आश्रय. श्रीमद भागवत कथेचा प्रतिपाद्य विषय आश्रय आहे. ज्यांनी ज्यांनी भगवंताच्या या कथेचा आश्रय घेतला महाराज, त्यांचं कल्याण झालं. आणि भक्ताच्या संतांच्या वाङ्मयाचा जो आश्रय घेतो त्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा शुकदेवजी महाराजांनी राजा परीक्षिताला प्रश्न केला या दशमस्कंदाच्या सुरुवातीला, राजा आज चार दिवस झालेले आहेत, तू एका आसनावर बसलेला आहेस, तुला भूक लागली असेल, तुला तहान लागली असेल, तू अन्न ग्रहण कर, जल ग्रहण कर, कारण तू चार दिवसापासून एका आसनावर बसलेला आहेस. तेव्हा राजा परीक्षितांनी काय म्हणावं, महाराज आपल्या कृपेने माझी भूक आणि तहान ही शांत झालेली आहे. ज्या भुकेपासून आणि तहानेपासून माझ्याकडनं पाप घडवलेलं आहे ती भूक आणि तहान तुमच्या कृपेने माझी शांत झालेली आहे. मला आता अन्नही नको आणि मला जल देखील नको आहे. मला एकमात्र कृष्ण कथेचा रस पाशन करायचा आहे. मला तुम्ही एकमात्र कृष्ण कथेचा रस पाजा. तेव्हा शुकदेवजी महाराज राजाला सांगतात की राजा, त्यावेळेला पृथ्वीवर अन्याय, अत्याचार, दुराचार वाढायला लागलाय, दुष्टांचं प्राबल्य वाढत होतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे
युगे युगे.
जब जब होई धर्म की हानी, बाढी असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरी विविध शरीरा. ज्या ज्या वेळेला या पृथ्वीवर अधर्म होतोय त्या त्या वेळेला अनेक माध्यमांनी अनेक साधनं घेऊन परमात्मा प्रगट होऊ शक होत असतो बघा. तर कंसाच्या वेळेला पृथ्वीवर पाप वाढायला लागलं आणि अन्याय, अत्याचार, दुराचार हा वाढायला लागला. त्यावेळेला पृथ्वी आक्रांत करायला लागली महाराज. आज या देशाची तिथीच तेच आहे. आता कुठेतरी आता कुठेतरी या चार दोन वर्षामध्ये काहीतरी संतुलन पृथ्वीचं जवळपास बरं आहे, पण तरी बाहेरचे जे देश आहेत आजूबाजूचे ते आक्रांत करताय. आज तुम्ही पाहताय युक्रेन आणि रशिया किती दिवसापासून युद्ध सुरू आहे महाराज. हो, किती ॲटम बॉम्ब फुटत असतील, किती प्रदूषण या जगामध्ये होऊन राहिलं आज. ज्या ज्या वेळेला ही अवस्था निर्माण होते बघा, पृथ्वीवर जेव्हा जेव्हा पाप वाढायला लागतो आणि या भारत देशामध्ये सर्वात मोठं पाप जर वाढत असेल त्या पापाचं नाव आहे गोहत्या. लक्षात ठेवा तुम्ही या भारताच्या भूमीवर, कारण या भारत देशामध्ये जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण परमात्मा अकरा वर्षे या ठिकाणी आल्यानंतर भगवंतांनी गोचारण केलं, गायी चारल्या. ज्या गायीचं निर्माण गोलोकामध्ये झालं, ज्या गायीमध्ये सर्व देवांचा वास आहे, सर्व देवमयी गो, अशा गायीची हत्या या भारत भूमीच्या मध्ये व्हावी हे या भारत देशाचं फार मोठं दुर्भाग्य आहे महाराज. या देशामध्ये ज्या वेळेला हा देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये एकही यांत्रिकी कत्तलखाना या देशात मध्ये नव्हता, लक्षात ठेवा, एकही नव्हता या देशामध्ये. आणि दोन हजार चौदाचा जर हिशोब तुम्ही लावला, दोन हजार चौदा पर्यंत या देशामध्ये पस्तीस हजार पाचशे बावन्न यांत्रिकी कत्तलखाने या देशामध्ये उघडले गेले. या भारत देशामध्ये किती उघडले? पस्तीस हजार पाचशे बावन्न यांत्रिकी कत्तलखाने या भारतामध्ये उघडले. म्हणजे पंच्याहत्तर वर्ष देश स्वतंत्र होऊन झाला, पंच्याहत्तर वर्षामध्ये फळाफळ यांत्रिकी कत्तलखाने उघडल्या गेले आणि एका एका यांत्रिक कत्तलखान्यामध्ये एका वेळेला एका क्षणाला एक गाय एक लाख गायी कापल्या जात होत्या. असे यांत्रिकी खाने या कत्तलखाने या देशामध्ये आहेत. या देशाचं दुर्भाग्य आहे महाराज की या देशाचा जबाबदार माणूस एक, ज्याला आम्ही निवडून देतोय, जो पंतप्रधान होतो, जो राष्ट्रपती होतो, जो मुख्यमंत्री होतो, जो आमदार होतो, तो आपल्या या अंगावर हिरवं कापड घेऊन यांत्रिकी कत्तलखान्याचं उद्घाटन करतो. यापेक्षा दुर्भाग्य कोण्या देशाचं पाहिजे पहा तुम्ही. वंदनीय महाराज लिहितात, गोपाळांचा देश भारत, आला गाई गुरे पूजित, गाई चालल्या खात लक्ष नाही कोणाचे.
भारती रही रहिवासियानो वाचवा जीवगायीचा, वाचवा जीवगायीचा. भारती रहिवासियानो, भारती रहिवासियानो, वाचवा जीवगायीचा, वाचवा जीवगायीचा. सांगतो इतिहास ऐका, सांगतो इतिहास ऐका, भारताच्या ग्रंथीचा, भारताच्या ग्रंथीचा बहुमोल आम्हा गाय ही, बहुमोल आम्हा गाय ही, जणू प्राणची ममाईचा. वाचवा जीवगायीचा. भारती रहिवासियानो, भारती रहिवासियानो, वाचवा जीवगायीचा, वाचवा जीवगायीचा. भारती रहिवासियानो, भारती रहिवासियानो, वाचवा जीवगायीचा, वाचवा जीवगायीचा, वाचवा जीवगायीचा.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यावेळेला आवाज दिला बघा, भारती रहिवासियांनो वाचवा जीव गायीचा. गाय या देशाचं अनुष्ठान आहे बघा. गाय या देशामध्ये वाचत असेल तर देश वाचेल महाराज. आणि या देशामध्ये जर गायीची हत्या होत असेल तर या देशाचं वाटोळं होण्याकरता कोणीच वाचवणार नाही या देशाला.
त्यावेळेला संतांनी आवाज दिला परमात्माला, कधी येशील मनमोहना. आज कोण आवाज देईल बघा, परमात्मा येईल आज? येणार नाही महाराज. गाय वाचली तर देश वाचेल, अन्यथा देशाचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आता कुठेतरी यांत्रिकी कत्तलखान्याला बंदी आली तरी महाराज आजही हजारो गायी या देशामध्ये चोरून कापल्या जात आहेत आणि लाखो क्विंटल मांस जहाजावर लादल्या जाते या देशामधून, दुसऱ्या देशामध्ये त्याची निर्यात होतो आहे या भारत देशामधून. बघा, जिवंत वासरांना मारल्या जाते. बघा, अशी गाय बांधून ठेवतात यांत्रिकी कत्तलखान्यामध्ये, त्या वासराला असं चिमट्याने उचलल्या जातो महाराज, जिवंत वासराला, त्याला गरम पाण्यामध्ये बुडवल्या जातो. ही वास्तविकता आहे पहा तुम्ही, गरम पाण्यामध्ये त्याला बुडवला जातो आणि जिवंत मांस त्याच्या अंगावरून काढल्या जाते, त्या वासराच्या अंगावरून. त्यापासून सौंदर्य प्रसाधने निर्माण होतात, त्यापासून वेल्वेट तयार होते या देशामध्ये. पहा या देशाची स्थिती काय आहे. आमच्या स्वार्थाकरता आज आम्ही त्या गोमातेला मारायला चाललो आहे जी आमची माता आहे. ज्या आईला दूध नाही महाराज, तिचा मुलगा गाईच्या दुधावर वाढतो. आजही या भारताची संस्कृती आहे. त्या मुलाला गाईचं दूध पाजायला आम्ही इकडे तिकडे दारोदार फिरतो, तो मुलगा सुदृढ होतो गाईच्या दुधाने. त्याचं वास्तविक उदाहरण माझा मुलगा आहे, आज पंचवीस वर्षाचा आहे महाराज. त्याच्या आईला दूध नव्हतं, गाईच्या दुधावर वाढला तो, आज पंचवीस वर्षाचा आहे, निर्व्यसनी आहे बघा, निरोगी आहे. गाय वाचली तर देश वाचेल, लक्षात ठेवा. ज्या ज्या वेळेला देशावर अशी विपत्ती येतो ना, त्यावेळेला ही पृथ्वी आक्रांत करत असतो. आणि आक्रांत जेव्हा पृथ्वी करते तेव्हा ती गायीचं रूप धारण करते पृथ्वी माता. कारण या देशाच्या मातीला तुम्ही साधारण समजू नका. या देशामध्ये राम खेळले, या देशामध्ये कृष्ण खेळले, याच देशामध्ये संत जन्माला आले, ज्यांचा अधिकार देवापेक्षा मोठा आहे. बघा, संत राम के बाप है राम संत के पूत, जो जग सारो संत बने तो राम पूत के पूत. देवाला पुन्हा पुन्हा या देशामध्ये अवतार घ्यावा लागेल, कारण संत इथे आहेत, या देशामध्ये संत आहेत. पुन्हा पुन्हा परमात्मा या देशामध्ये येणार आहे. मग या देशाचं रक्षण करणं हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे प्रत्येकाचा. बघा, गाडगे बाबा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला आयुष्यभर बोलत गेले, लोकांनी हलक्यात काढलं. गोपाला गोपाला म्हणतात गाडगे बाबा, दुसरं काय म्हणतात, काही येत नाही, अडाणी आहे. बघा, गोनाम इंद्रिय, गो म्हणजे गाय, गोनाम वत्स. गाडगेबाबांनी साधारणच बोलले, गाई पाळा, गाई पाळा, गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला. हा संदेश गाडगेबाबांनी दिला बघा. आम्ही ऐकलं नाही संतांचं. छत्तीस हजार पाचशे बावन्न यांत्रिक कत्तलखाने या देशामध्ये उघडावे. भारताच्या देशामध्ये, या देशाला भारत माता म्हणतात, त्या देशाचा राजा कसा असावा महाराज? यथा राजा तथा प्रजा. राजा हा देशाचं हित करणारा असावा. पण आम्हाला पंच्याहत्तर वर्षापर्यंत या ठिकाणी अंधारामध्ये ठेवण्यात आलं. देशाला स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्षे होऊन गेले आज आमच्या देशामध्ये. आज देश कुठे गेला असता बघा, देशाचं वाटोळं झालं. सर्वात मोठं पाप भारत देशामध्ये जर कुठलं होत असेल तर ते गायीच्या हत्येचं होतं बघा, लक्षात ठेवा. गायीचं रक्त जर या मातीला लागत असेल तर ही पृथ्वी आक्रांत केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या ज्या वेळेला रक्त लागेल या मातीला गायीचं, त्या त्यावेळेला या पृथ्वीमध्ये आक्रांत होईल आणि कॅव्हिटी निर्माण होईल. पृथ्वीमध्ये पोकळी निर्माण होत असतो, पाप वाढलं की लक्षात ठेवा. त्याला कॅव्हिटी म्हणतात इंग्लिशमध्ये. ती अशी पोकळी निर्माण होते आणि पोकळी निर्माण झाली की पृथ्वी आक्रांत करतो आणि मग सुनामीचे झटके येतात. आता मुंबईला झटके आले. हो, आज ऍक्सिडेंट झाला तुमच्या वरुडला, सहा व्यक्ती मेले, सहा जीव गेले एकाच ठिकाणी. आठ गेले म्हणतात पहा, मग सहा होते आता आठ झाले. हो, हे कशाचं प्रतीक आहे महाराज? परवाला एक ऍक्सिडेंट झाला मोर्शीच्या समोर, दोन स्पॉटवर गेले, काही शिल्लक नाही राहिलं महाराज. ज्यावेळेला पृथ्वी आक्रांत करत असते ना.